Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. हिमतीपुढं सगळं शक्य. मगरीनं कुत्र्याला जबड्यात पकडलं, मात्र पाच सेकंदात डाव पलटला. लढाईचा शेवट पाहून तुम्हीही व्हाल हैराण. जाणून घेऊया या बातमीमध्ये या viral video बाबतीत सविस्तर. मगर ही एका फटक्यात समोरच्या प्राण्याचे दोन तुकडे करते. वेळप्रसंगी ती वाघ, सिंहच काय, अगदी शार्क माशाशी सुद्धा पंगा घेण्याची क्षमता ठेवते. त्यामुळेच बहुधा मगरीला पाण्यातील राक्षस असं म्हणतात. पण याच मगरीशी चक्क एका कुत्र्यानं पंगा घेतला. कुत्र्यानं मगरीवर जोरदार हल्ला केला. मगरीनं देखील पलटवार करत कुत्र्याला प्रत्युत्तर दिलं. पण कुत्रा आणि मगरीच्या लढाईत जिंकलं तरी कोण? हे घनघोर युद्ध पाहून तुम्ही देखील थक्कच व्हाल. मगर हा अत्यंत हिंस्र प्राणी आहे. एकदा का मगरीने कुणाला जबड्यात पकडलं तर त्या प्राण्याचा जीव गेलाच म्हणून समजा. पण एक कुत्रा मगरीच्या जबड्यातून अगदी सहज बाहेर पडलाय. खरं तर मगरीनं त्याला आपल्या जबड्यात पकडलेलंच, पण कुत्र्यानं असं काही केलं की मगरीनं स्वतःहून त्याला जबड्यातून सोडलं आणि स्वतःच शिकार झाली. कधीकधी आपल्यालाच आपली क्षमता माहिती नसते, त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून जावे लागते, तेव्हा आपल्याला आपल्यातील खरी ताकद कळते. अशाच एका कुत्र्यानं चक्क मगरीला आसमान दाखवलंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही म्हणाल, जिथं भीती संपतं तिथं आयुष्य सुरू होतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तलावात मगर कुत्र्याची शिकार करत असताना तीच स्वतःच शिकार झाली आहे. एक मगर शिकार करण्याच्या उद्देशानं नदीमध्ये फेरफटका मारते, पण तिला काय माहिती की आज शिकाऱ्याचीच शिकार होणार आहे.
एका कुत्र्यानं गपचूप नदीमध्ये उडी मारली आणि मगरीवर झडप घालून एका फटक्यात तिची शिकार केली. कुत्रा एका लहानशा मगरीवर हल्ला करत आहे. तो आपल्या अंकुशीदार दातांनी मगरीला चावण्याचा प्रयत्न करतोय. मग या मगरीला घेऊन तो किनाऱ्यावर आला आणि आपल्या मित्राच्या मदतीनं शिकार बाहेर काढली. दोन कुत्र्यांनी मिळून एका महाकाय मगरीची शिकार केली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्विटर या वरती शेअर करण्यात आलेला आहे. यावर नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, घाबरला की संपला. आणखी एकानं म्हटलं, हिंग हिंमत दाखवली तर सगळं शक्य आहे. तर मित्रांनो, सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओवरती कमेंट आणि लाईकचा अक्षरशः पाऊस पडतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन बटनावरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.